सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. हे दान दिल्याने व घेतल्याने माणसाचा सर्वांगीण विकास होतो. बांधवांनो, ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. ते जर आपल्याकडे नसेल तर ते दुसऱ्याकडून घेतल्याने माणसाचा सर्वांगीण विकास होतो आणि जे आपल्याकडे दान आहे ते दुसऱ्याने दुसऱ्याला दिले तर दुसऱ्या सुद्धा विकास होतो. उदाहरणार्थ, महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध फुले शाहू आंबेडकर बुद्ध फुले शाहू यांना गुरु मानले व त्यांच्या विचारावर राहून त्यांच्यासारखं कार्य केले. म्हणून तर आज त्यांचं भूत भूतकाळात, भविष्यकाळात आणि वर्तमान काळात सुद्धा नाव राहत आहे, राहणार आहे. कारण का तर त्यांनी चांगले गुरु मानले म्हणून त्यांचा, त्यांच्या कुटुंबाचा आणि समाजात सुद्धा त्यांचा विकास झाला आणि त्यांचं नाव अजरामर आहे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जर तुम्हाला असं असेल की आपलं सुद्धा आपलं नाव व्हावं आणि आपला सुद्धा विकास व्हावा, तर तुम्ही सुद्धा अशा चांगल्या माणसाचे गुरु करा आणि स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची प्रगती करा. एवढं ठिकाणी सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्या सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठीक आहे म्हणून धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.